आता जस्ट उठलोय, फ्रेश वगैरे झालोय. काकी बघा माझ्यासाठी पोहे बनवते. काकी आणि आई, ही माझी आजी आहे. तुम्ही त्याला बघितलं असेल लास्ट 4-5 ब्लॉगमध्ये.
खुशबू तेरी.
नवीन ब्लॉगर हा, कोण आहे तू?
हाय गाय, तुमचा लवाचा लाडका शैलेश मोरे आणि आम्ही आलेलो उन्हाळे आणि पुरती आहे हिवाळे. चला.
गाड्या घेऊन आलात तर बी सेफ, कारण आपण मुंबईचे रस्ते असतात ते मोठे असतात आणि हे गावचे रस्ते एकदम गावच्या रस्त्यापेक्षा छोटा रस्ता आहे हा, खूप लहान आहे असा रस्ता.
मित्रांनो, तुम्ही माझ्या मोबाईल पण बघू शकता.
म्हणजे हे पाणी आता या मे महिन्यात आहे, मागच्या मे महिन्यात नव्हतं.
मागच्या मे महिन्यात नव्हतं, कोरोनामध्ये झाले होते. कोरोनाला आता 3 वर्ष झाले ना.
हा.
3 वर्षानंतर हे पाणी येतं आणि 2.5 महिने राहते.
म्हणजे आपणच गायब पण होणार पाणी.
हा, पाऊस पडला की पाणी गायब.
आणि किती वर्ष जुनी गोष्ट आहे?
ही कमीत कमी 1600व्या शतकातलं आहे.
अरे बापरे.
1600व्या शतकातलं म्हणजे 1600व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराज इथे येऊन गेलेले.
महाराज पण येऊन गेलेले आहेत.
महाराज येऊन गेलेले.
सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर नाही जाऊ नये, मी जाऊन आलो बाथरूमला. <laughs> किती आरामी असेल ना, मुद्दाहून आला. तर आता आम्ही चाललोय राजापूरला. राजापूरची गंगा आली आहे, तिकडे जाऊन बघून येतो. या मित्रांना सुद्धा घेऊन जातो मी. आता जस्ट उठलोय, फ्रेश वगैरे झालोय. काकी बघा माझ्यासाठी पोहे बनवते. काकी आणि आई, ही माझी आजी आहे. तुम्ही त्याला बघितलं असेल लास्ट 4-5 ब्लॉगमध्ये. बिचारी खूप मेहनत करते इथे गावी, एकटीच असते. आणि माझी दुसरी आजी आहे, माझ्या पप्पांची आत्या आणि आजोबा, म्हणजे यांचीच बहीण आहे. तर असं छोटं मोठं गाव आहे आमचं हे. या गावचे एक्सप्लोर करून मी तुम्हाला ब्लॉग दाखवत असतो. तर बघू आता आम्ही नाश्ता वगैरे करू, पोहे वगैरे खाऊ. आणि कोरा चाय देशील ना? देशील ना? नाही, कोरा पाहिजे. हा, कोरा चाय पितो आणि मग नंतर तुम्हाला दाखवतो राजापूरची गंगा.
हाय गाईज, मी तुमच्या सर्वांचा लाडका शैलेश मोरे. माझ्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि ऐका, आता आम्ही चाललो आहे कुठे? गंगेला. गंगेचे आम्ही आशीर्वाद घेऊ आणि पटकन पटकन खेळायला आणि फायनल मारू. Wow, this blog for Shailesh More.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय फायनली राजापूरच्या गंगेला जायला. जातो, गंगेचं दर्शन वगैरे करून येतो आणि काय पाप बीप केले असतील आयुष्यात ते सगळे धुवून येतो तिकडे.
केलेच आहे, केले असतील काय?
तर आता सगळे आम्ही निघालोय, नाश्ता वगैरे केला घरी मस्त, सगळे मस्त. आता गरम पण खूप होतंय बाहेर, पण आम्ही गाडीतनं चाललोय तर थोडं AC मध्ये चिल मारतो एकदम. तर चला दाखवतो तुम्हाला कशी आहे राजापूरची गंगा.
तर आता आम्ही इथे पेट्रोल भरायला थांबलोय.
आता पेट्रोल भर थांबलं तर का आलं?
अरे मी नाही घालत आहे, 2 मिनिटं.
No, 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 no.
नाही, मी मला नको आहे तो गॉगल.
समर भाऊ, हा आपला मित्र आहे, पुढे चाललाय तो. त्याला माहिती नाही आम्ही त्या मागे चाललोय. मुंबईचा मित्र आहे, त्याचं गाव आहे लहानचा तो. आम्ही काल बोललो ना.
गांजा तो बू करणार आम्ही थांबा.
आम्ही त्याला बाजूला लावून एकदम भू करणार आहे बघा आता.
थप्पा थप्पा दे थप्पा.
जोरात हॉर्न दे ना त्याला. हॉर्न दे ना, माझा ब्लॉग मोठा होतो यार गौरव. हा आमचा मित्र बघा भू. आता आम्ही आलेलो आहे इथे राजापूरमध्ये. राजापूरची गंगा आहे तिथे वर राजापूरची गंगेचा उगम होतो तिकडे वेगळा असा स्पॉट आहे. आता खाली जे थांबलोय ते उन्हाळे गरम पाण्याची कुंड आहे खाली, तुम्हाला जाऊन दाखवतोय कसं आहे ते. आणि मागे गणपतीचं मंदिर आहे, तर कसं आहे ते तुम्हाला जाऊन दाखवतो. पूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. नवीन ब्लॉगर आहे हा. कोण आहे तू?
हाय गाय, तुमचा लवाचा लाडका शैलेश मोरे आणि आम्ही आलेलो उन्हाळे आणि पुरती आहे हिवाळे. चला. हा राजापूरला.
किती छान मंदिर आहे बघा. ते छोटीशी शंकराची पिंडी आहे.
हा ठीक आहे.
आता आम्ही आलोय खाली. ते तुम्हाला बोललो ना गरम पाण्याचं कुंड आहे, तिथे गरम पाण्याचं झरा आहे. हा. पूर्ण पाणी लिटरली गरम आहे. कसं आहे शैलेश पाणी?
म्हणजे लिटरली पायाला चटके लागतात.
आणि ह्या पाण्याने ना अंगदुखी बंद होतात. तर काय, आम्ही राजापूरचा आंबा खात आहे एक्सप्रेस विशालमध्ये आणि माझा ब्लॉग थोडासाठी मी बंद केलेला आहे, कारण की हा थोडा डल होत आहे.
आणि आंबा थोडा स्पेशल आहे.
आणि हा खाता तर समोरची जळत आहे, कारण मी त्याच्यातून घेतलेला आहे.
तर आता आमचं उन्हाळे गरम पाण्याचं कुंड ते बघून आलो आहे आम्ही. आणि उन्हाळ्याच्या दिवसातच आम्ही उन्हाळ्याचं गरम पाण्याचं कुंड बघायला आलो आहे. बघा, उन्हाळे गरम पाण्याचे झरा. आता आम्ही फायनली पोहोचतोय तिकडे. आणि हे बघा कसं चढण आहे, एकदम छोटा रस्ता आहे इथे वर यायला. गाड्या घेऊन आलात तर बी सेफ, कारण आपण मुंबईचे रस्ते असतात ते मोठे असतात आणि हे गावचे रस्ते एकदम गावच्या रस्त्यापेक्षा छोटा रस्ता आहे हा, खूप लहान आहे असा रस्ता.
मित्रांनो, तुम्ही माझ्या मोबाईलवरून बघू शकता.
नवीन ब्लॉग आहे.
पण त्याच्या मोबाईलमध्ये दिसत नाही, माझ्या पण दिसतो.
तर आता थोड्याच वेळात आम्ही आता पोचू इथे राजापूरचं जे गंगा जिथे उगम पावते. हे बघा इथे सगळं.
पोचलो पोचलो. पोचलो. तुम्ही बघू ना, मी गाडीच्या खाली उतरतो नाही, साहिल परत बसेल. हाय काय, मी बांधून लाडका शैलेश मोरे आणि तुमच्या सगळ्यांच्या हृदयात राहणारा प्रेमळ मुलगा. तर मी
थांब, थांब. तर मित्रांनो, फायनली आम्ही राजापूरच्या गंगेला आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे इथे सगळं. हे खूप असं ऐतिहासिक स्थळ म्हणता येईल. मला माहिती नाही केव्हापासूनचं आहे, पण मे महिन्याच्या दरम्यान वगैरे इथे आपणच एवढ्या उंचावर झरा वगैरे येतो, तर म्हणून तिथे गंगा बोलतात असं. ते तीर्थक्षेत्र मानलं जातं. तुम्हाला दाखवतो गंगेचा उगम कुठून होतो ते. आणि हे छोटे छोटे असे कुंड बांधलेले आहेत, तिथे लोक वगैरे येऊन स्नान करतात, असं म्हणजे स्वतःच्या अंगावर वगैरे पाणी मारतात. दाखवतो मी तुम्हाला कशा प्रकारे आहे ती गंगा पूर्ण.
हे बघा, ही राजापूरची गंगा आहे, ते आलो आहे आम्ही. तुम्हाला दाखवतो जे गरम पाण्याचं कुंड वगैरे आहे ते छोटे छोटे आहेत ना, ते गरम पाण्याचे कुंड आहेत. आणि समोर जिथे गंगेचा उगम होतो ती जागा तुम्हाला जाऊन दाखवतो मी आता. हे कुंड आहेत बांधलेले आहेत.
पोरं ना भिजवून टाकतात ते पैसे इकडे.
काका, कुंड किती खोल आहे, उतरू शकतो काय आम्ही?
नाही उतरू, या बाकीच्या कुंडातून उतरू शकतो. खोल म्हणजे या दोन कुंडात नाही उतरू शकत.
ह्याच्यात नाही उतरू शकत का? पण उंच आहे
नाही, हे इथे उतरायलाच नाही आहे. उंच असं नाही, हे देवाची पिंड पिंड आहे ना, त्याच्यामुळे इकडे खाली उतरत नाही या दोन कुंडातून.
म्हणजे काय इतिहास काय याचा?
म्हणजे हे पाणी आता या मे महिन्यात आहे, मागच्या मे महिन्यात नव्हतं.
मागच्या मे महिन्यात नव्हतं, कोरोनामध्ये झाले होते. कोरोनाला आता 3 वर्ष झाली ना, 3 वर्षानंतर हे पाणी येतं आणि 2.5 महिने राहते.
हा, म्हणजे आपणच गायब पण होणार पाणी,
हा, पाऊस पडला की पाणी गायब.
मग परत पाणी इथे राहणार नाही.
परत 2 वर्ष नाही, 2.5 वर्ष नाही.
पावसाचं पाणी पण नाही का?
पाणी, पावसाचं पाणी पण नाही. मेन तर तेच सत्व आहे हो. मार्चला वगैरे पाणी येतं एवढं म्हटल्यावर तेच महत्वाचं आहे. पावसाचं पाणी राहतं तर त्याला व्हॅल्यू करायला असते हो. काय
तर मित्रांनो बघा, त्यांनी आपल्याला सांगितलं की इथे हे पाणी आहे ते फक्त 2-3 वर्षांनी अचानक येतं. त्याचे ते कुंड बांधलेले आहेत. आणि तुम्ही मगाशी काहीतरी बोललात ना की त्याचं प्रमाण असं काय आहे,
पाण्याचं टेम्परेचर प्रत्येक पाण्याचं वेगवेगळं. ह्याचं बघा आणि ह्याचं बघा प्रत्यक्षात हात घालून.
म्हणजे दोन्ही दोन्ही गरम वेगवेगळे आहेत.
हा, म्हणजे फरक आहे बघा ना. तुम्ही आता हात घालून बघा पाण्यात.
थंड आहे.
हा, आणि इकडे बघा खाली बघा, आहे ना.
हा, हे थोडं गरम, थोडं गरम आहे.
म्हणजे लोकांना काय वाटतं की ह्याच कुंडातलं पाणी या कुंडात जातं, पण तसं नाही आहे ते. प्रत्येक कुंडाचं टेम्परेचर वेगळं आहे पाण्याचं.
हे थोडं एकदम थंड आहे आणि ते पण थोडं गरम आहे.
हे सूर्यकुंड. होय होय, काशीकुंड खाली सगळ्यात लास्ट. होय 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 होय,
आणि मी काय बोलतो, पाण्याचं जे उगम आहे ते तिथून आहे का?
14 नदीचं पाणी आहे. हा, तो झाड, हे झाड आहे ना, या झाडाच्या खालून तो उगम आहे पाण्याचा.
हा,
तिथे मूळ गंगा म्हणजे मूळ पाणी आलेलं आहे ते.
अच्छा,
ज्या वेळेला सुरुवातीला झाडामधून पाणी आलं ना, ते तिथे
मेन उगम तिथे आहे. आणि पूर्ण हे-
मेन उगम तिथे. मेन उगम म्हणजे पाणीचा मेन तिथे.
आणि किती कुंड आहेत असे बोलला तुम्ही?
हे टोटल 14 कुंड आहे. 14 कुंडामध्ये 14 प्रकारचं पाणी.
वेगवेगळे अशी नावं आहेत. 14 ह्याच्यात वेगवेगळं पाणी.
हा, 14 प्रकारे पाणी.
अच्छा,
ते लोक तापमापे घेऊन येतात बघायला, किती सेल्सिअम गरम आहे, किती थंड आहे.
आणि किती वर्ष जुनी गोष्ट आहे?
ही कमीत कमी 16व्या शतकातलं आहे.
अरे बापरे,
16व्या शतकातलं म्हणजे 16व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराज इथे येऊन गेलेले,
महाराज पण येऊन गेलेले ते.
महाराज येऊन गेलेले. आणि हे सगळं बांधकाम हे सगळं पूर्वी पांडवकालीन.
कारण त्यांच्या व्यतिरिक्त हे बांधकाम कोणी केलेलं नाही.
म्हणजे असं
या काळ्या दगडाचं बांधकाम आहे ना, हे आता कोण करू शकत नाही.
हां. आणि समजा आता आम्ही ऑफ सीझनला समजा गंगा नाही आणि आलो, इथे काय पाणी नसणार, ते एक थेंब पाणी नसेल.
पाणी मिळणार नाही तुम्हाला. या कुंडातून बिलकुल पाणी मिळणार नाही, सर्व सुकलेले असणार.
चला काका, thank you, खूप चांगली माहिती दिली तुम्ही आम्हाला.
okay.
त्यांनी सांगितलं आम्हाला असे वेगवेगळे कुंड आहेत, तेव्हा तुम्हाला दाखवतो. असे वेगवेगळे कुंड आहेत, त्यात पाण्याचे झरे आहेत. तर आता मी तुम्हाला बोललो ना, मेन जिथून गंगेचा उगम होतो तो बघा हा झरा आहे तो. तिथून आता पाणी वगैरे घेऊन जातो आम्ही गंगेचं. मी जाईन ना खाली. हे बघा, हे गौमुख आहे, इथे सगळे बसून आंघोळ वगैरे करतात. आणि मेन मंदिर आहे. जे कुंड आहेत त्या कुंडातलं पाणी इथे खाली येऊन गौमुखातनं खाली पडतं. तर मित्रांनो, गरम पाण्याचं कुंड वगैरे बघितले आणि इथे सुद्धा गौमुखाचं वगैरे होता कुंड. तिथे जाऊन मस्त आम्ही फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली, मजा आली. सगळे तर पाण्यात उतरले नाही, पण मी आणि प्रणय जाऊन आलो. मजा आली की नाही प्रणय?
मजा आली.
तर फायनली आमचं गंगेचं दर्शन झालेलं आहे. तुम्हाला मी हे गंगेचं पाणी घेतलेलं आहे आम्ही घरी न्यायला.
इथे पाणी आहे.
आता हा व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवीन कशा प्रकारे ही गंगा आहे वगैरे ते. इथे गंगेच्या समोर लोक दर्शनाला येतात, त्यांच्यासाठी म्हणजे प्रसाद वगैरे मिळतो.
अजून एक बॉटल कुठे आहे? साहिल, अजून एक बॉटल कुठे आहे?
तर तुम्ही या जवळपास असाल राजापूरपासून तर नक्कीच या आणि व्हिजिट करा. हे मे महिन्यात गंगा आलेली आहे, आता अजून एक महिना असेल पावसापर्यंत, तर या आणि व्हिजिट करा. तर मित्रांनो, आमचं गंगादेवीचं दर्शन वगैरे झालेलं आहे पूर्णपणे व्यवस्थित आम्हाला दर्शन पण भेटलं आहे आणि खरंच खूप छान वाटलं बघायला वगैरे तीर्थस्थान असं. तर हा व्लॉग मी इथेच एंड करतोय. तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून वगैरे सांगा. आणि आता 2 दिवस आमचे झाले आहेत, आता आम्ही
तुम्ही बघू शकता खाली आणि लुंगी घातलेली आहे, हे बघा याच्यावरून बघा, हा वरती दाखवत नाही.
तर मित्रांनो, 2 दिवस आम्ही खूप मजा केली गावी. आम्ही सेमीफायनलला हरलो, क्रिकेट खेळायला आलो होतो ते जाऊ दे, ते तर झालं. आणि आज गंगेचं दर्शन वगैरे करून आता आम्ही घरी जाऊ, जेवू वगैरे आणि मग मुंबईला जायला निघू. तर मी व्लॉग इथेच एंड करतो. यापुढे व्लॉग वगैरे बनवत नाही आहे, कारण माझ्या मोबाईलमध्ये स्टोरेज पण नाही आहे आणि उन्हामुळे एवढा कंटाळा आला आहे ना.
लायकी नाही, लायकी नाही. मोबाईलला घेतला 512 MBचा घेतला ना 128चा आणि ब्लॉग बनवतोय.
<laughs> तर मित्रांनो, असेच माझे ब्लॉग वगैरे पुढे येत राहतील, ते बघत राहा. बाय बाय मित्रांनो.